प्रहार व्रतम चंद्रकांत खैरे यांना मीच ऑफर दिली होती माझा ऐकलं नाही म्हणून त्यांचा पराभव झाला संजय शिरसाट पुणे दौऱ्याबद्दल संजय शिरसाट यांच्या प्रतिक्रिया आज आढावा बैठक समाज जनकल्याण खात्याची घेत आहे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत ते सगळे सोडवायचे पुण्यातला हॉस्टेल बांधून तयार आहे एक हजार विद्यार्थी राहतील ते लवकरच चालू होईल आज आढावा घेईल नितेश राणे बुरखा प्रकरणाविषयी संजय शिरसाट यांचं वक्तव्य अजून कल्पना नाही काय पत्र दिलंय माहिती घेऊन नक्की सांगेल चंद्रकांत खैरे ऑफरविषयी संजय शिरसाट यांच्या प्रतिक्रिया चंद्रकांत खैरे यांना मीच ऑफर दिली होती माझं ऐकलं नाही म्हणून त्यांचा पराभव झाला आता कुठलीही ऑफर नाही आता पाच वर्ष ऑफर नाही रायगड पालकमंत्री पदाविषयीच्या संजय शिरसाट यांच्या प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांमध्ये याबाबत बैठक झाली चर्चा करून दोन दिवसात निर्णय होईल सिद्धिविनायक मंदिराविषयीच्या प्रतिक्रिया संस्कृती पाळायची असेल तर देवाच्या दर्शनाला उघडे नागडे जाऊन दर्शन घेता येत नाही नियम लावणं काही चुकीचं नाही तृप्ती देसाई यांनी मंदिरात जाऊ नये त्यांना मंदिरात जायची काय गरज एकनाथ शिंदे नाराजी आणि बैठक अनुपस्थितीविषयी त्यांच्या प्रतिक्रिया गावी गेले तर नाराज घरी राहिलं तर नाराज नाही आले तर नाराज असे करणारे एकनाथ शिंदे नाही आहेत ते लढणारे आहेत काल घरगुती अडचण होती म्हणून ते ना आले नाहीत सार्वजनिक ठिकाणी सांगता येणार नाही घरगुती अडचणीमुळे ते कालच्या कॅबिनेट बैठकीला आले नाहीत आमच्याकडे येणाऱ्यांची संख्या आता वाढत आहे सर्व पक्षातून लोक आमच्या पक्षात प्रवेश करतील आमच्याकडे इन्कमिंग आणि उबाटामधून आउटगोईंग होईल गणेश नाईक विषयी संजय शिरसाट यांच्या प्रतिक्रिया गणेश नाईक यांच्यासोबत काम केलंय ठाण्यात जर भाजपाने काही कार्यक्रम घेत असतील तर आनंदाची गोष्ट आहे पक्ष वाढवला पाहिजे कुणी कुठं हे जाऊन पक्षाची बांधणी करावी आणि लोकांचे प्रश्न सोडवावेत मुंडे राजीनामाविषयी प्रतिक्रिया अजित पवार यांच्या पक्षाचे नेते तेच निर्णय घेतील यावर मी बोलणं चुकीचं आदित्य ठाकरे विधानाविषयी प्रतिक्रिया उबाटा पेक्षा अदानी कर कधीही चांगला आज मी थोडी आढावा बैठक कल्याण खात्यात घ्यायचा प्रयत्न करतोय अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि ते चुटकीसरशी सोडू शकतात अशाला सुद्धा ते फायलिंग जे काही त्याचा प्रवास जो वाढत चाललेला आहे तो आता मी थांबवण्यासाठी आलेलो महत्वाचं असं आहे की विश्रांतवाडी इथं आमचं एक हॉस्टेल आहे जे बांधून तयार आहे जवळपास हजार विद्यार्थी त्या ठिकाणी राहू शकतात अशी त्याची शकता सोय आहे परंतु काही टेक्निकल अडचणीमुळं का तिथं प्रवेश देता आला नाही आज त्याच्या संदर्भात बैठक घेतोय आणि त्यावर सुद्धा या बैठकीमध्ये निर्णय होतोय सर त्याच केंद्रामध्ये यूपीएससी युपीएससीचं केंद्र गेल्या एक वर्षापासून बंद आहे ते सुरू का होत नाहीये त्याचं उत्तर बार्टी पण देत नाही त्याचं रिझन काय त्याच्या सर्व प्रश्नाची उत्तर घेण्यासाठी मी आलोय त्यांच्याशी मीटिंग होत्या नंतर मी माझा निर्णय सुद्धा घोषित करेन आणि त्याप्रमाणे कारवाई होईल कर्मचारी आहेत पार्टीचे जे कर्मचारी आहेत त्यांचं वेतनवाढ आहे ते झालेलं नाही म्हणजे महाज्योती सुरू झाली त्यांचे पगार मात्र वाढलेले आहेत पण पार्टीच्या कर्मचाऱ्यांनी निश्चित पार्टीच्या कर्मचाऱ्यांचे पगार वाढतील कुणावरही अन्याय होणार नाही सामाजिक न्याय खातं न्याय द्यायची भूमिकाही माझी आहे कधी मंजूर होईल तर पेंडिंग आहे हायकोर्ट त्याबद्दलची मला कल्पना नाही निश्चित माहिती घेऊन सांगते परीक्षा हॉस्टेलच्या बाहेर विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू गोडेगाव शैक्षणिक वर्ष संपत आले तरी विद्यार्थ्यांना प्रवेश दिलं ही परिस्थिती तिथं आंदोलन कसं का होत निश्चित आता या सगळ्या का ऍडमिशन दिले गेले नाहीत हॉस्टेल कार्यकामे आहेत किती कोणत्या ठिकाणी किती संख्या आहे त्या सर्व बाबीचा आढावा मी आता आयुक्तांबरोबर बैठकीत घेणार आहे स्कॉलरशिप आहे बैठक घेऊन द्या सर्व निर्णय तुम्हाला या ठिकाणी मंत्री नितेश राणे असं म्हणाले की दहावी बारावीच्या परीक्षेला विद्यार्थिनी जे असतील जे गुरखा घालून परीक्षेला बसतील त्यांना तशी परवानगी देऊ नका प्रवेश देऊ नका ते कॉपी करू शकतात शिक्षण विभागाला दादा भुसेना त्यांनी पत्र लिहिलं आहे त्याबद्दल मला कल्पना नाही त्यांनी काय पत्र दिलंय मला त्याबद्दलची कल्पना नाहीये आता त्याच्याबद्दलची मी माहिती घेऊन निश्चित सांगेल चंद्रकांत खैरेंना ऑफर होती ऑफर दिली होती ऑफर चंद्रकांत खैरेंना मीच ऑफर दिली होती परंतु माझं न ऐकल्यामुळे त्यांचा जो काही पराभव झालाय त्याला ते स्वतः कारण आहे काय ऑफर ऑफर काय मी का आता कुठं आता पाच वर्षांतर निवडणूक आहेत आता काय ऑफर करायचं काय तुमचे रायगडचे तिन्ही आमदार आता अजितदादांची त्यांनी भेट घेतली रायगडच्या पालकमंत्री पदाचा पिढ्या काय अजून काल कॅबिनेटची बैठक झाल्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांची बैठक झाली काल शिंदे साहेब काय कारणास्तव बैठकीला उपस्थित नव्हते म्हणून त्यांच्याशी चर्चा करून मला वाटतं आज उद्या मध्ये त्याचा निर्णय सुद्धा होईल ड्रेस केलेला आहे तर ठीक आहे ना संस्कृती पाळायची असेल तर दर्शनाला जेव्हा देवाच्या जातो तर असे उघडे नागडे जाऊन देवाचं दर्शन घेत नसतात म्हणून त्यांनी केलेला काही निर्णय चुकीचा नाही मंदिरात जाऊच नाही ना कशाला मंदिरात जायचं त्यांना गरज काय म्हणून आम्हाला आमची संस्कृती जपायची आम्ही आमच्या पद्धतीने जाऊ संजय राऊत म्हणतात की त्यामुळे काल कॅबिनेट गावाला गेले तर नाराज भेरू राहिले तर नाराज नाही आले तर नाराज अरे हे नाराजी असणारा मुख्यमंत्री आमचा एकनाथ शिंदे आहेत का ते लढणार आहेत म्हणून काल घरगुती काही प्रॉब्लेम होते ते सार्वजनिक ठिकाणी मांडायचे नसतात पण एवढं निश्चित सांगतो घरातला प्रॉब्लेम होता त्यामुळे ते, ते, ते काल बैठकीला उपस्थित नव्हते आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर झाला ही न्यायाधीन प्रक्रिया त्याच्यात आपण काय करू शकता सामंत हो उदय सामंत जे दहासला गेले होते त्या या आपल्याकडे मुख्यमंत्र्यांसोबत जे गेले होते ते आपल्याकडे गुंतवणूक आणण्यासाठी गेले होते ऑपरेशन त्याचा त्याचा काही गैर अर्थ लावून काही लोकांना त्याच्या त्यांच्यावर काही टीका करायचा प्रयत्न केला त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला वीस आमदार त्यांच्याबरोबर आहेत वीस नाही त्यांच्याबरोबर साठ आमदार आहेत हे मुळात त्यांना माहीत नव्हतं आणि म्हणून ते आमच्या बरोबर आहे आमच्यामध्ये कोणताही मतभेद नाही अशा जे काही वावड्या उठवल्याच्या तेचा, त्याच्यावर आता आताच तेवीस तारखेच्या झालेल्या मेळाव्यामध्ये निरसन सर्वांचं झालेलं आहे म्हणून आमच्याकडे येणाऱ्यांची संख्या वाढते उघाटातील असेल की इतर पक्षातील असेल लोकांचं काम पुन्हा आमच्याकडे प्रवेशाची प्रक्रिया सुरू झालेली कालच तुम्ही पाहिलं असेल शिवसेनेच्या उपनेते आमच्याकडे आल्यात असाच हा जो पुढचा काळ जो आहे तो इन्कमिंग आमच्याकडचा इन्कमिंगचा आहे आणि उपाट्याचा आउटमचा आहे एकनाथ शिंदे जेव्हा कुठेच नव्हते तेव्हा गणेश नाईक हे शिवसेनेचे आहेत असं संजय राऊत एकनाथ शिंदेनी आता जवळजवळ जवळ बैठका घ्या अहो गणेश नाईक त्या टायमाला जे होते त्यांच्याबरोबर आम्ही काम केलेलं आहे परंतु एवढं निश्चित सांगतो जेव्हा गणेश नायकांबरोबर आम्ही आमच्यासारखे काम करत होते त्या टायमाला संजय राऊत हे चित्रलेखामध्ये खडेघाशी करत होते ते पण आता नवीन ठाण्यामध्ये जाऊन जनता दरबार घेणार आहेत गणेश नाईक कुठेतरी भाजपने ठाण्यामध्ये संघटन वाढवण्यासाठी हे सुरू केलं आनंदाची गोष्ट आहे ना पक्ष वाढला पाहिजे ते भाजपचे मंत्री आहेत त्यांनी गेलं पाहिजे आता मी पुण्यात आलं म्हणून काय काय मी तर काम करायचं नाही असं थोडी आहे कोणीही कुठेही जावं पक्षाची बांधणी करावी लोकांचे प्रश्न सोडवावेत आणि लोकांच्यासाठी जे काही जो कोणी प्रयत्न करेल त्यांना आमचा पाठिंबा राहील आदित्य ठाकरे म्हणतात की काय वाटत पाहिजे नाही दादा ना त्याच्यावर निर्णय घेतले त्या पक्षाचे नेते आहेत ते निर्णय घेतील मला काय वाटतं यापेक्षा त्या नेत्यांना काय वाटतं हे महत्वाचं आदानी सरकार आलेलं आहे आदानी कर आता मुंबईकरांना द्यावा लागेल मोठ्या करापेक्षा आदानी कर कमीत कमी डेव्हलप तरी करेल